आज आपण एक हेल्दी मुगाच्या डाळीची ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी 1 कप मूग डाळ अर्धा तास भिजत घातलेली. आता ही डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे, त्यामध्ये पाणी घालू नये. आता या मिश्रणातून 2 मोठे चमचे मी एका वेगळ्या बोलमध्ये काढून घेतलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घातलेले आहे. तांदळाचे पीठ घातल्याने हा उत्तप्पा क्रिस्पी होईल. आता आवश्यकतेनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये भाज्या घाला. 2 चमचे मी किसलेले गाजर घातले, 2 चमचे मका घातलेले आहे, 2 चमचे बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत, 2 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकलेले आहेत, बारीक चिरलेली लसूण टाकलेले आहे, 1 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व मिश्रण चवीनुसार मीठ टाका घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकावे. पाव चमचा मी इनो पावडर टाकलेली आहे आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी त्यावर 1 चमचा पाणी टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता एक पॅन गरम करून त्यामध्ये तेल टाकावे आणि आपण तयार केलेले मिश्रण त्या पॅनमध्ये पूर्णपणे टाकून घ्यावे. अशा पद्धतीने पसरवून घ्यावे. यावर लाल मिरची पावडर चिमूटभर टाकून घ्यावी. कसुरी मेथी मी टाकलेली आहे आणि कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे.
खालची बाजू पूर्णपणे शेकून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनंतर दुसऱ्या बाजूने देखील हा उत्तप्पा भाजून घ्यावा. 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यावा. आता मी सुरीने इथे 4 तुकडे करून घेतले आहे आणि यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अमूल बटर किंवा तूप किंवा लोणी याचा वापर करू शकता. रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. लहान मुलांना डब्याला द्यायला खूप चांगलं ऑप्शन आहे आणि हेल्दी देखील आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.